सगळ्यात मोठा फ्रॉड झाला तो माझ्यासोबत आणि खरंच मला इतकं हसू येतं ना त्या गोष्टीचं. हॅलो नमस्कार मंडळी, तुम्ही सगळे मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज शनिवार असल्यामुळे माझी सुरुवातच किचन मधून झाली आणि त्या दोघांना सुट्टी असल्यामुळे निवांत बाहेर खेळतायत. सकाळी नाश्ता करून झाला आणि आजच्या नाश्त्यामध्ये मस्तपैकी इडली सांबार होतं. नाश्ता झाल्यानंतर आज टाइमपास न करता पटकन जेवण बनवून घेतलंय. इकडे भात, आमटी, कणिक सुद्धा मळून घेतले आणि भाजी सुद्धा करून झाले. आणि आज माझी साडे अकरा वाजता डेंटल अपॉइंटमेंट आहे. सगळ्यात मागच्या दाताची ट्रीटमेंट चालू होती माझी आणि आज फायनल प्रोसेस आहे त्यामध्ये. आज सॅटर्डे असल्यामुळे ते घरी असतात आणि विरूला घ्यायला बरं पडतं म्हणून मी सॅटर्डेचीच अपॉइंटमेंट घेतली. मग कसं इतर वेळी टेन्शन नाही राहते विरूचं. आणि आता सगळं आवरून झाले माझं, ब्रश सुद्धा करून घेतलाय. आता पटकन बाहेर पडेन. सव्वा अकरा झाले नाही ती सव्वा अकरा वाजलेत आणि विरूच्या स्कूल पासून एकदम ते हॉस्पिटल जवळ आहे आणि भरपूर जणांना मी त्याच्या आधी रिव्ह्यू विचारले होते तर सगळ्यांनी चांगले सांगितले, त्यामुळे माझी तिथे ट्रीटमेंट चालू केले. आणि आता खरंच या वर्षामध्ये थोडासा दाढांचा प्रॉब्लेम जास्तच झाला होता, परंतु आता सगळ्या व्यवस्थित कव्हर झाल्यात, त्यामुळे आता एवढी भीती नाही वाटत. पटकन बाहेर पडते आणि विरू आणि ते घरीच थांबतील दोघं जण. आता ट्रीटमेंट करून आले आणि पूर्ण ट्रीटमेंट करायला जवळपास मला वीस ते पंचवीस मिनिट लागले, परंतु पूर्ण व्यवस्थित झालं. आणि फक्त फिलिंग्स असल्यामुळे जास्त खाण्यापिण्याची प्रिकॉशन नाही, तरी पण जे काय आपलं बेसिक आहे ते असं जास्त टणक नका खाऊ बोलले, जेणेकरून डायरेक्ट त्या दाढावर त्याचा इफेक्ट होईल. आणि आता एक तास तर मला काय खायचं नाही किंवा पाणीसुद्धा प्यायचं नाही. तर माझ्यासाठी हे मस्तपैकी चहा आणलं आहे आणि खरंच याची टेस्ट इतकी मस्त असते ना, छान लागतं असं चवीला. त्यासोबत दहीसुद्धा घेतलं आहे, थोडं मी दहीसुद्धा घेईन कारण दही खाल्ल्यानंतर एकदम असं पोट भरल्यासारखं जाणवतं. आणि दूधसुद्धा घेऊन आले आणि पूर्ण प्रोसेस कंप्लीट झाली दाताची, आता काही टेन्शन नाही. खरंच थोडासा लेट केला, प्रत्येक गोष्ट वेळेत करणं खूप महत्त्वाचं आहे. माझं कसं व्हायचं की आज करू उद्या करू, या सॅटर्डेला करू, नेक्स्ट सॅटर्डेला करू असं म्हणत कसा टाईम गेला समजलंच नाही. आणि आता ते थोडंसं जास्त झालं होतं, परंतु रूट कॅनलला ते गेलं नव्हतं, त्याच्यामुळं नशीब की जास्त त्रास नाही झाला, फक्त फिलिंग्स करून घेतलं. या फिलिंगच्या ट्रीटमेंटसाठी मी एकटीच गेले होते, तर येताना थोडंसं मला कानामध्ये त्रास जाणवत होता, कारण सगळ्यात मागची दाढ आणि हा जो कानाचा पोर्शन आहे हा जॉईंट असतो, परंतु थोडा वेळ घरात आल्यानंतर एक अर्धा तास रेस्ट घेतली प्रॉपर, त्यानंतर पूर्ण आता नॉर्मल आहे. आणि मग अशी जेवण करून गेलो तर इतकं बरं झालं ना, आता येऊन जेवण करणं शक्यच नसतं झालं. आता फक्त गरम गरम चपात्या बनवून घेते, कारण आता दीड वाजलेत, जेवायचं सुद्धा टायमिंग झालंय. आधी पटकन दोघांसाठी चपात्या बनवून घेते आणि त्या दोघांना जेवण देते, नंतर बोलते मी तुमच्याशी. मस्तपैकी आता दोघांची दुपारी रेस्ट झाल्या. मी सुद्धा जो व्हिडिओ एडिट करून घ्यायचा होता तो करून घेतलाय, आता टेन्शन नाही. आज संध्याकाळी आठ वाजता बरोबर अपलोड होईल. आणि मी आता दररोज लोकांना थोडंसं लक्षात येण्यासाठी किंवा एकच टायमिंग स्टेबल होण्यासाठी संध्याकाळी आठचं टायमिंग ठेवले, त्याच वेळेमध्ये माझा व्हिडिओ अपलोड होईल. आणि आता तिघांचं पण आवरून झालंय, क्रॉफर्ड मार्केटला जात आहे. माझा हा जो वापरतेला मोबाईल आहे त्याला सुद्धा मला कव्हर किंवा गोरिला ग्लास घालायचा आहे. आणि हा जो नवीन फोन आहे गोरिला ग्लास वगैरे घालून पूर्ण फोन व्यवस्थित करायचा आहे, कारण आता थोडासा वापरताना अनस्टेबल होते. तर आता आम्ही तिघे पण चाललोय क्रॉफर्ड मार्केटला आणि त्यासोबत विरूला सुद्धा काही कपडे घ्यायचे आहेत. आणि खरंच क्रॉफर्ड मार्केटची जी कपडे आहेत प्रॉपर दुकानातले, त्याची क्वालिटी इतकी मस्त आहे ना, आणि थोडे वेगळे पण पॅटर्न भेटतात तिकडे, त्यामुळे आता तिघे पण चाललोय आम्ही. वीरू, वीरू मस्तपैकी तिघं चाललोय आता आणि वातावरण एवढं जबर आहे ना, मस्त. संध्याकाळी सहा वाजता सूर्यास्ताची वेळ असल्यामुळे वातावरण इतकं मस्त झालं होतं. त्यानंतर अल्टामाउंट रोड वरून हे अँटेलिया घर तुम्हाला कोणाचंही समजलंच असेल. मी इतका वेळ जाते तरी दरवेळी शूट करत असते. त्यानंतर बरोबर लोकमान्य टिळक पोलीस स्टेशन समोर हे हनुमान मंदिर आहे आणि ज्यावेळी आम्ही क्रॉफर्ड मार्केटला जातो त्यावेळी दरवेळी इथे हनुमानचं दर्शन घेते. आणि खरंच तिथं इतकं छान पेंटिंग आहे आणि हनुमानची मूर्ती तर इतकी मस्त आहे ना, तिथून बाहेर पडायचंच होत नाही. आणि प्रसादाला पण त्यांनी भरपूर काही खाऊ ठेवला होता. प्रसाद घेऊन आम्ही तिथून बाहेर पडलो आणि दर्शन खूप छान झालं. त्यानंतर आम्ही क्रॉफर्ड मार्केटला आलो, परंतु आज शनिवार असल्यामुळे इतकी गर्दी होती आणि दरवेळी चालताना विरूचं चाललं असतं की बाबा मला काखेत घ्या, पाय दुखतात. भरपूर वेळ शॉपिंग केली, जवळपास आम्ही तीन ते चार तास मार्केट फिरत होतो. त्यानंतर भूक लागल्यामुळे मस्तपैकी बाहेरच जेवण केलं. जेवणामध्ये काहीतरी स्पेशल घ्यायचं म्हणून स्पेशल पंजाबी थाळी घेतली आणि खरंच या थाळीमध्ये इतके प्रकार होते, खाताना असं वाटत होतं की खूपच मोठी थाळी झाली, परंतु त्यातील प्रत्येक पदार्थ इतका टेस्टी होता ना. जेवणाच्या ताटात एवढी व्हरायटी असली तरी आम्ही मनसोक्त जेवलो आणि या दोघांना सुद्धा खूप जेवण आवडलं. विरू आज आपल्या हाताने खात होता, त्याला सुद्धा खूप आवडलं. घरी आल्यानंतर थोडं फ्रेश झाले आणि मी असंच निवांत बसले होते. तर परवा ड्रेसिंग टेबल साफ करताना विरूला हा कोन सापडला होता. तो कोन आज दिसल्यानंतर त्याने माझ्या हातावर मेहंदी काढली आणि ही डिझाईन माझ्यासाठी एकदम स्पेशल होती.
खरं शॉपिंगचा व्हिडिओ बनवायला खूप लेट होतोय. आज मंगळवार आणि आज व्हिडिओला सुरुवात केली आणि कारणही तसंच होतं. शनिवारी जेवून आल्यानंतर घरी यायला आम्हाला अकरा वाजले आणि त्यानंतर रोडवरून येताना या दोघांनी सेफ्टी म्हणून कानटोपी वापरली होती आणि मी अशी निवांत विदाऊट स्कार्फची आली होते आणि इतकं मस्त वाटत होतं थंडीचं वातावरण. परंतु आल्यानंतर पण एकदम व्यवस्थित होते शनिवारी. आणि त्यानंतर मेन रविवारी सकाळी उठल्यापासून माझा आवाजच बाहेर पडेना आणि कान किंवा नाक असं एकदम गच्च झालं होतं, बोलता वगैरे येईना. तर आता दोन दिवस सलग गरम पाणी किंवा मिठाच्या गुळण्या घेऊन आता थोडासा नॉर्मल झालाय घसा, त्यामुळे व्हिडिओला पुन्हा सुरुवात केली. तीन दिवस पूर्ण आराम केलाय आणि आता सुद्धा थोडं घशामध्ये अजून थोडासा त्रास होतो. शनिवारी क्रॉफर्ड मार्केटला गेलो होतो शॉपिंगसाठी, परंतु इतकी गर्दी होती ना काय बोलायचंच काम नाही. इवन आम्हाला तिघांना एकत्र चालता सुद्धा आलं नाही, एवढी गर्दी होती. दरवेळी मागं पुढं असं व्हायचं. परंतु कसं होतं की संडेला पूर्ण क्रॉफर्ड मार्केट बंद होतं आणि त्यांना मंडे टू फ्रायडे सुट्टी नसल्यामुळे दरवेळी आम्ही सॅटर्डेलाच जातो, परंतु दरवेळी अशीच आम्हाला गर्दी भेटते. मेन म्हणजे यावेळी एवढी शॉपिंग झाली आणि कारणही एकदम स्पेशल होतं. खूप दिवसापासून आमच्या दोघांचं चाललं होतं की विरूला थोडीशी वेगळ्या प्रकारची कपडे घ्यायचे आहेत. तर क्रॉफर्ड मार्केटला खरंच इतकी कपडे चांगली क्वालिटी आणि वेगवेगळ्या प्रकारची पण भेटतात. आणि विरूचे कपडे घ्यायला जाताना एवढा वेळ गेला आम्हाला, इतके प्रकार बघितले आणि खरंच ते प्रत्येक ड्रेस बघताना वाटत होतं की हा ड्रेस घेऊया तो घेऊया. बजेट थोडंसं हाय होतं परंतु क्वालिटी एकदम बेस्ट. विरू आता आमचा एकदम खुश आहे, त्याला कपडे घेतलेत भरपूर. हा एक रेग्युलर यूजसाठी टी शर्ट आहे, असे अजून दोन आहेत, थोडासा वेगळा पॅटर्न आहे. ते आता दोन दिवस झालं तो वापरतोय, त्याचे एकच चालले की मम्मा मला नवीन कपडे घाल. हा एक ड्रेस घेतला आणि हा इतका वेगळा आहे असा प्रकार आणि कॉम्बिनेशन पण पूर्ण वेगळा आहे. मेन म्हणजे याचा कापड किंवा क्वालिटी एकदम असं वेगळं आहे, खूप आवडलं आम्हा दोघांना. त्यानंतर हा एक जॅकेट टाईप आहे, आत टी शर्ट आहे आणि बाहेर असं जॅकेट आणि खरंच कॉम्बिनेशन वगैरे एकदम असं वेगळं होतं. एवढी कपडे बघितले आम्ही विरूसाठी.
आले हो मला
हां, आणि हा एक आहे. आणि संडेला आम्ही काही कामानिमित्त बाहेर गेलो होतो तर हा ड्रेस घातला होता त्याला. तर सगळ्यांनी इतकी विरूला कॉम्प्लिमेंट दिली की क्यूट दिसतो किंवा ड्रेस छान आहे असं. आणि खरंच या ड्रेसचा पॅटर्न इतका मस्त आहे ना आणि कलर सुद्धा एकदम भारी होता.
मला आवडला.
आवडला? आपण घातला होता ना.
आपण दोलाच्या घरी गेलो होतो.
काकांच्या घरी गेलो होतो तेव्हा घातलेलं. आणि या शॉपिंगचं सगळ्यात महत्त्वाचं रिझन म्हणजे त्यांची खरेदी करायची होती. कुठे गेलेत वीरू बाबा?
बाबा ना दोन दिवसात घेतला.
हा, दोन दिवसासाठी कुठे गेले? उज्जैनला गेले. आणि मेन म्हणजे तिथं आता त्यांना असं होतं की आपण नवीन कपडे घ्यावे, त्यासाठी दोन तीन प्रकारचे टी शर्ट आणि उज्जैनला तर कंपल्सरी दर्शनाला कुर्ती केले. तर ऑलरेडी त्यांच्याकडे आधी होते, आपण त्यांचं असं होतं की आपण देवाला चाललोय तर एक नवीन घेऊया, त्यामुळे त्यांची सुद्धा खरेदी झाली. आणि ते आता सगळे ड्रेस घेऊन गेलेत, त्यामुळे दाखवाय काय नाही, परंतु त्यांचे पण ड्रेस इतके मस्त भेटलेत ना आणि वेगवेगळ्या प्रकारचे, मेन म्हणजे भरपूर व्हरायटी ट्राय केली आम्ही. सगळ्यात मोठा फ्रॉड झाला तो माझ्यासोबत आणि खरंच मला इतकं हसू येतं ना त्या गोष्टीचं. मी स्वतः तिथे असताना देखील माझं थोडंसं जमलिंग झालं आणि दोन जीन्सवरचे टॉप रेग्युलर यूजसाठी इतके मस्त होते ना, वेगळा काहीतरी टाईप होता त्यामुळे मी घेतलेले. आणि घरात आल्यानंतर एवढी एक्साइटमेंट होती, आल्या आल्याच आधी घालून घेतलं तर मला ते दोन्ही व्यवस्थित नाही आले. तिथे लेडीज ट्रायल रूम होती, परंतु त्याचं काहीतरी काम चालू असल्यामुळे अलाव नव्हतं. तर त्यांनी सांगितलं की तीस दिवसाच्या आत तुम्ही रिटर्न करू शकता. तर आता लवकरात लवकर ते करून घ्यायचं आहे रिटर्न, बघू त्या जागी नवीन काय घेता येतं. तसेच इतर सुद्धा खूप खरेदी केली जे काही घरात लागतं ते वगैरे. आणि त्यांचं खूप दिवसापासून चाललेलं की एक ऑफिसमध्ये टिफिन व्यवस्थित पाहिजे, त्यामुळे हा एक टिफिन घेतला आणि प्रॉपर मी स्टीलचा घेतला, मला प्लॅस्टिक बॉक्स नको होता. थोडासा कॉस्टली पडला तरी चालेल, पण मला एकदाच इन्व्हेस्टमेंट करून चांगल्या क्वालिटीचा डबा घ्यायचा होता. आणि त्याची ही जी बॅग आहे ती पण खूप चांगल्या क्वालिटीची आहे. आणि खूप दिवसापासून त्यांची इच्छा होती की एक चांगला डबा घ्यायचा. आणि इतकी लॉक सिस्टीम घट्ट आहे ना याची, खरंच खूप छान डबा भेटला. पण या डब्यासाठी पण आमची खूप मजा झाली. प्रत्येक डब्याला त्यांनी अशा छोट्या छोट्या प्लेट दिल्या सेपरेट, म्हणजे जसं काही लिक्विड वगैरे असेल तर गळू नये. आणि हा तीन कप्पी डबा आहे आणि खरंच याची क्वालिटी इतकी मस्त आहे ना, आणि थोडा जड पण आहे आणि खूप आवडला. त्या शॉपमध्ये आम्ही इतकी व्हरायटी बघितली टिफिनची, पण ते असे खास नाही वाटले. सगळ्यात बोरोसिल ब्रँडचा एक आवडला होता, परंतु तो इतका जड आणि काचेचा होता. तर मी त्यांना बोलले की सध्या कसं धावपळीमध्ये तो एवढा मेंटेन नाही होणार, त्यामुळे हा स्टीलचा घेऊया. आणि खरंच हा बेस्ट भेटला एकदम. टिफिन बॉक्स चांगला असणं खूप महत्त्वाचं आहे. त्यासोबत घरात पण ज्या काही छोट्या मोठ्या वस्तू लागतात ते घेतले, एक चमचा, प्लेट वगैरे.
त्यानंतर विरूचं एक फेमस शॉप आहे ओस्मा म्हणून, आणि खरंच इथे लहान मुलांची इतकी क्वालिटी आहे ना, जब्बर, प्रत्येक प्रोडक्टची गॅरंटी आहे व्यवस्थित. हा टूथपेस्ट घेतलाय आणि ऑलरेडी विरूने त्याचं कवर सुद्धा काढलंय, आता काढायचं ना वापरे. आणि एक पावडरीचा डबा घेतलाय. आणि खरंच ते शॉप इतकं मोठं आहे ना, तुम्हाला तिथे गेल्यानंतर लगेच नंबर भेटणं खूप मुश्किल आहे. परंतु दरवेळी जे काही विरूचं साहित्य घ्यायचं असेल तर आम्ही तिथूनच घेतो. एक नंबर आहे क्वालिटी. आणि ही सगळी शॉपिंग जरी झाली असली तरी क्रॉफर्डला गेल्यानंतर सगळ्यात एक महत्त्वाचं काम केलं, ते म्हणजे मोबाईलला मला कवर घालून घ्यायचं होतं आणि या नवीन फोनला अजून स्क्रीन गार्ड किंवा कवर नसल्यामुळे मी वापरायला इतकी घाबरत होते, तर स्क्रीन गार्ड पण घालून घेतलं आणि कवर पण घातलं आणि इतकं मस्त भेटलंय ना, असं एकदम लॅविश वाटतं. आणि आता जो मी सध्या वन प्लसचा मोबाईल यूज करते त्याला सुद्धा कवर आणि स्क्रीन गार्ड घालून घेतला आणि सगळी कामं त्या दिवशी पूर्ण झाली. क्रॉफर्ड मार्केटला जायच्या आधीच आम्ही एक लिस्ट बनवली होती काय घ्यायचं आहे किंवा काय कामं करायचे आहे, तर त्यामधली मोस्ट ऑफ सगळी झाली. हे दोघं पण खूप खुश आहेत त्यांची शॉपिंग झाल्याबद्दल. माझ्याच कपड्यामध्ये थोडासा घोटाळा झालाय, पण ते लवकरच एक्सचेंज करून घेऊ. आणि या मोबाईलमधलं पण मी थोडंसं हळूहळू शिकत आहे आणि लवकरातच वापराय काढेन. कुणाचा मोबाईल? आणि या आयफोनवाल्यांची एक वेगळीच मजा, कितीही महागातला फोन असेल तरी अडॅप्टर आपल्याला स्वतःलाच घ्यावा लागतो. तो सुद्धा मला चांगल्यातला ओरिजिनल घ्यायचा आहे, नाहीतर मग नंतर बॅटरी प्रॉब्लेम वगैरे होऊ शकतात. आता थोडासा लेट झाला चालेल, पण एकदम क्वालिटी वस्तू घेतली पाहिजे. आता लास्ट गुरुवार व उद्या पण करायचं असल्यामुळे सुद्धा थोडीशी तयारी करून घ्यायची आहे मला, ती सुद्धा हळूहळू करून घेईन. उद्या टाइम भेटला तर वहिनीसोबत जाणार आहे खरेदी करायला, थोडंसं सामान घ्यायचं आहे यावेळी. आता थोडासा आवाजात फरक जाणवलाय, व्यवस्थित आहे असं वाटतं, त्यामुळे उद्यापासून कंटिन्यू व्हिडिओ बनवेन. हा आजचा छोटासा व्हिडिओ इथेच थांबवते. उद्या पुन्हा एकदा भेटू नवीन व्हिडिओमधून. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. बाय.
बाय.